तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये कोणी सांगितलेलं असतं किंवा सत्तर दिवसाच्या किंवा ऐंशी दिवसाच्या नंतर आपण आंतरमशागत करावी का, किंवा तणनाशक कुठलं आपण त्यामध्ये फवारावं का, किंवा पाणी कसं त्या ठिकाणी पाण्याचा नियोजन आपण करायला पाहिजे, भरपूर पाटाने पाणी द्यायला पाहिजे की पाण्याचा ताण द्यायला पाहिजे. शेवटच्या नव्वद दिवसाच्या शंभर दिवसाच्या नंतर कोणीतरी सांगतं आपल्या द्राक्ष बागेला कलर येण्यासाठी चांगले व्हाईट व्हरायटी ज्या आहेत यांना चांगला कलर येण्यासाठी किंवा ब्लॅक व्हरायटी व्हरायटीला देखील चांगल्या स्वरूपाचा कलर येण्यासाठी आपण पाणी बंद केलं पाहिजे, त्याच्याने चांगला कलर वाढीस लागतो. अशा स्वरूपाचे समज गैरसमज प्रचलित आहेत किंवा कोणीतरी सांगतं म्हणून आपण काय करतो, रोटर फटीतनं मारतो, मोगडा फटीतनं मारतो किंवा आपल्या मुळ्यात तोडण्याचा प्रयत्न थोडक्यात आपण करायला जातो. हे शेवटच्या टप्प्यामध्ये होणाऱ्या या बहुतांश चुका आपल्या शेतकरी बांधवाकडून होतात. किंवा एखादं लस्टरसाठी म्हणून सांगितलेलं असतं, असं औषध फवारल्यानंतर चांगलं पांढरं शुभ्र लस्टर येतं किंवा स्कॉर्चिंग आलेली असते आणि ती स्कॉर्चिंग घालवण्यासाठी आपल्याला अमुक अमुक हा घरगुती उपाय करायचा आहे.